नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक आठ नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख वीस हजार चारशे, बावीस कॅरेटचा दर एक लाख दहा हजार सातशे सत्तर, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात महाराष्ट्र वाचवा ब्लॅक पॅन्थर पक्षाचे शरद पवारांना निवेदन, संत बुद्ध फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचे रक्षण करण्याचे आवाहन, महाराष्ट्र वाचवण्यासाठी शरद पवारांनी पुढाकार घ्यावा, ब्लॅक पॅन्थर पक्षाची मागणी. चंदगड नगरपंचायत निवडणुकीसाठी आचारसंहितेचे पालन करावं, तहसीलदार राजेश चव्हाण यांचं आवाहन. प्रचार, जाहिरात, सभा यासाठी प्रशासनाची परवानगी अनिवार्य. लोकशाहीचा उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावं. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या चंदगड तालुका कार्यकारिणीची नव्याने निवड. मुख्य कार्यकारी अध्यक्ष धीरज रुकडे आणि जिल्हाध्यक्ष के एस पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली निवड प्रक्रिया. भ्रष्टाचारमुक्त चंदगड घडवण्याचा नव्या पदाधिकाऱ्यांचा निर्धार. आयुष्यमान आरोग्य मंदिर नागणवाडी ठरले गोरगरिबांसाठी वरदान. मोफत उपचार, तपासण्या आणि प्रसूती सुविधा गोरगरिबांसाठी दिलासा. चंदगड तालुक्यातील पाच नॉर्मल डिलिव्हरी करणारे पहिलेच उपकेंद्र ठरले कोल्हापूर जिल्ह्यातील आदर्श. चंदगडच्या जान्हवी मोहनगेकर हिचे राज्यस्तरीय मॉडर्न पेंटॅथलॉन स्पर्धेत यश. राष्ट्रीय स्पर्धेसाठी झाली निवड. चिकाटी, सराव आणि जिद्दीचे फळ. जयप्रकाश विद्यालय आणि चंदगडचा अभिमान राज्य पातळीवरील चमकता तारा. दक्षिण चंदगडमध्ये राजा टस्कर हत्तीचा कहर, शेतकरी भयभीत. उमरगाव, जांभरे, खामदळे परिसरात ऊस, भुईमुग आणि नाचणी पिकांचं नुकसान. वन विभागाची शोधमोहीम, हत्ती हुसकवण्यासाठी पथके सक्रिय. चंदगडच्या चंद्रसेन मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेचा दीपोत्सव उत्साहात. शेकडो वर्षांची परंपरा जपणाऱ्या दीपोत्सवात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. महाआरतीच्या मंत्रोच्चाराने चंद्रसेन मंदिर परिसर भक्तिभावाने दुमदुमला. संत गजानन फार्मसी महाविद्यालयात A I in academic enrichment and research या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्र. डॉक्टर रमेत डायस, डॉक्टर अनवर शेख आणि डॉक्टर सतीश पोलसेट्टीवार यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. फार्मा टॅलेंट हंटमध्ये राज्यभरातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. संत अँटोनी चर्च गडहिंग्लजचे प्रमुख धर्मगुरू रेव फादर कुस्तास लिमा यांचे अल्पशः आजाराने निधन. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यात त्यांनी केलेले योगदान अविस्मरणीय. रविवार नऊ नोव्हेंबर रोजी बेळगाव येथे होणार अंत्यविधी आणि विशेष प्रार्थना.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.